नमस्कार, मी जगदीश. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या अनेक दिवसांपासून बांगलादेश धगधगतोय. बांगलादेशामध्ये अराजकता माजली आहे. शेख हसीना यांनी इतक्या वर्षांची त्यांची सत्ता अवघ्या पंचेचाळीस मिनिटात संपली आणि फक्त एवढंच नाही तर त्यांना देश सोडावा लागला. त्यानंतर नोबेल सन्मान मिळालेले मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वात अंतरिम सरकार स्थापन झालं. या सर्व गदारोळामध्ये बांगलादेशामध्ये अल्पसंख्याकांवर अत्याचार झाले आणि सरकार स्थापनेनंतर सुद्धा हिंदूंवर अत्याचार सुरूच आहेत. या सर्व परिस्थितीमध्ये राष्ट्रपतीचे अध्यक्ष आणि भारतीय राजकारणातील महत्त्वाचं व्यक्तिमत्व असलेले शरद पवार यांनी बांगलादेशच्या नव्या पंतप्रधानांचे कौतुक केलं. पाहूया याच संदर्भातील आजच्या जेएम विशेषमध्ये बातमी. बांगलादेशामध्ये अंतरिम सरकार स्थापन झालं असलं तरी हिंसाचार थांबायला तयार नाहीये. मोहम्मद युनुस यांनी बांगलादेशची सूत्र हाती घेतली आहेत. या संदर्भात शरद पवार यांनी पुण्यामध्ये भाष्य केलं. बांगलादेशात आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या दोन महिन्यांपासून हिंसाचार सुरू आहे. ही परिस्थिती अखेर नियंत्रणाबाहेर गेल्यामुळे शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा देत बांगलादेशातून पळ काढला होता. परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी बांगलादेशमध्ये अंतरिम सरकार स्थापन केलं गेलं. या सरकारचे अंतरिम नेतृत्व नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस हे करतायत. अद्यापही येथील हिंसाचार कमी झाला नाहीये. सरकार, जनता, अधिकारी, न्यायाधीश आणि आता लष्कर बांगलादेशामध्ये कुणीही सुरक्षित नसल्याचं चित्र आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये बोलताना शरद पवार यांना प्रश्न विचारला गेला होता. यावर उत्तर देताना शरद पवार यांनी मोहम्मद युनुस स्वतः पक्के सेक्युलर आहेत, ते कधीही समाजामध्ये, भाषिकांमध्ये तसंच धर्मियांमध्ये अंतर वाढावं असं काम करणार नाहीत. तेथील परिस्थितीमध्ये ते सुधारणा आणू शकतील. भारत सरकारनं बांगलादेशमधील परिस्थिती सुधारण्यासाठी मदत करावी अशी अपेक्षा शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान भारताविरोधी भूमिका असलेले मोहम्मद युनुस यांचं कौतुक शरद पवारांनी केल्यानं एकच खळबळ ही उडाली आहे.
ते प्रश्न आहे की त्यांनी असं आहे की ते स्वतः कसं माझ्या माहितीप्रमाणे फक्त सेक्युलर आहेत.
ते कधीही समाजामध्ये, धर्मियांच्यामध्ये, भाषिकांच्यामध्ये अंतर वाढावं अशा प्रकारचं काम करणार नाही. आणि त्यामुळे बॅलन्स भूमिका घेणारं नेतृत्व ही बांगलादेशात गरज होती असं वाटतंय की परिस्थिती सुधारण्याची होईल आणि केंद्र सरकार, भारत सरकार त्यांना सहकार्य केले.
तर बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्याशी त्यांचे संबंध फार चांगले नव्हते. हसीना यांनी युनुस आणि ग्रामीण बँकेच्या मायक्रो फायनान्स पद्धतीवर जाहीरपणे टीका केली. हसीना यांनी एकदा युनुस यांचा उल्लेख गरिबांचे रक्त शोषणारा असा सुद्धा केला होता. मोहम्मद युनुस यांचे भारताविरोधी विचार हे चिंतेचे कारण ठरू शकतात आणि याच भारताविरोधी विचार असणाऱ्या युनुस यांचं कौतुक पवारांनी केलं. दरम्यान कोण आहेत मोहम्मद युनुस ते सुद्धा पाहूयात. मोहम्मद युनुस यांचा जन्म अठ्ठावीस जून एकोणीसशे चाळीस रोजी बांगलादेशातील चितगाव येथे झाला. एका श्रीमंत कुटुंबात ते वाढले. त्यांचे वडील सोनार होते. युनुस यांनी फुलब्राईट शिष्यवृत्तीवर अमेरिकेमध्ये उच्च शिक्षण घेतलं. तिथे त्यांनी अर्थशास्त्रामध्ये पीएचडीची पदवी प्राप्त केली. युनुस एकोणीसशे एकाहत्तर मध्ये देशाला पाकिस्तानपासून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते बांगलादेशात परतले. गरिबांसाठी युनुस यांनी ग्रामीण बँकेची सुरुवात केली. त्यांच्या याच प्रयोगामुळे त्यांना दोन हजार सहा मध्ये नोबेल पारितोषिक मिळालं. अमेरिकेच्या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सुद्धा त्यांना सन्मानित केलं गेलंय. याच ग्रामीण बँकेसंदर्भात त्यांच्यावर घोटाळ्याचे आरोप सुद्धा केले गेले. तर मोहम्मद युनुस हे अनेक कायदेशीर मुद्द्यांमध्ये सुद्धा अडकले. त्यांच्यावर घोटाळा केल्याचा सुद्धा आरोप आहे, ज्यासाठी त्यांना आणि त्यांच्या तीन सहकाऱ्यांना सहा महिने तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली होती. दरम्यान नुकतंच त्यांना यापैकी बऱ्याच आरोपांमध्ये निर्दोष ठरवले गेलंय. अंतरिम सरकारचा प्रमुख होताच न्यायालयाकडून युनुस यांची निर्दोष मुक्तता केली गेली. दरम्यान मोहम्मद युनुस यांच्यावर काय आरोप होते ते सुद्धा पाहूयात. युनुस यांच्यावर श्रम कायद्याचं उल्लंघन केल्याचा आरोप आणि या आरोपाप्रकरणी त्यांना सहा महिन्यांचा तुरुंगवास सुनावण्यात आला होता. युनुस यांच्यासह तेरा जणांवर दूरसंचार कंपनीतील कामगार कल्याण निधीतून दोन दशलक्ष डॉलर्स गहाळ केल्याचा सुद्धा आरोप केला गेला. तर युनुस यांच्यावर भ्रष्टाचार आणि इतर अनेक आरोपांची शंभराहून अधिक प्रकरणं आहेत. ग्रामीण बँकेतही त्यांनी घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर केला गेला. जास्त व्याज आकारून गरिबांची पिळवणूक केल्याचा सुद्धा आरोप करण्यात आला. हसीना यांनी युनुस यांना दोन हजार अकरा साली ग्रामीण बँकेच्या प्रमुख पदावर या पदावरून हटवलं.
तर बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्याशी त्यांचे संबंध फार चांगले नव्हते. हसीना यांनी युनुस आणि ग्रामीण बँकेच्या मायक्रो फायनान्स पद्धतींवर जाहीरपणे टीका केली. हसीना यांनी एकदा युनुस यांचा उल्लेख गरिबांचे रक्त शोषणारा असा सुद्धा केला होता. दोन हजार अकरा मध्ये युनुस यांना कायदेशीर सेवानिवृत्तीचे वय ओलांडल्याच्या कारणास्तव ग्रामीण बँकेच्या व्यवस्थापकीय संचालक पदावरून काढून टाकलं होतं. दरम्यान युनुस यांची भूमिका ही कायमच भारत विरोधी राहिलेली आहे. भारतानं स्वतःकडे लोकांचे सरकार स्थापन केलं, पण बांगलादेशात कायम हुकुमशाहीच असावी यासाठी प्रयत्न केले. मोहम्मद युनुसचे भारतविरोधी विचार हे चिंतेचं कारण ठरू शकतात. तर बांगलादेशामध्ये एक जुलैपासून सुरू असलेल्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर एकवीस जुलै रोजी बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयानं सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षण जवळपास रद्द केलं होतं. मात्र या निर्णयानंतर सुद्धा बांगलादेशातील विद्यार्थी आणि लोकांचा संताप हा कमी झाला नाही. शेख हसीना यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा जोर धरू लागली. विद्यापीठे आणि महाविद्यालयांमधून सुरू झालेलं आंदोलन देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं आणि विरोधी पक्षही रस्त्यावर उतरले. विद्यार्थी संघटनांनी चार ऑगस्टपासून संपूर्ण असहकार आंदोलन सुरू करण्याची घोषणा केली होती. सरकारनं ही निदर्शनं कठोरपणे दडपण्याचा प्रयत्न केला, गोळ्या झाडल्या, सैन्य रस्त्यावर उतरलं, पण लोक थांबले नाहीत आणि अखेर शेख हसीना यांना देश सोडून पळून जावं लागलं. सध्या बांगलादेशामध्ये काय सुरू आहे ते सुद्धा पाहूयात. बांगलादेश अद्यापही अशांत आहे. सरकार बदलले तरी सुद्धा बांगलादेशामध्ये अशांत स्थिती आहे. नवीन सरकार स्थापन झाले तरी आंदोलकांकडून अद्यापही हिंसा सुरू आहे. आंदोलकांच्या निशाण्यावरती बांगलादेशातील पोलीस आहेत. विद्यार्थ्यांच्या निदर्शनावर पोलिसांनी अवाजवी बळाचा वापर केला अशी आंदोलकांची भावना आहे. पोलिसांनी विद्यार्थी आणि सर्वसामान्यांवर क्रूर हल्ले केले, त्यांच्यावर अनियंत्रितपणे गोळ्या झाडल्या म्हणून आंदोलक आक्रमक झालेत. बांगलादेशातील सर्व पोलीस स्थानके ओस पडली आहेत. जमावानं अनेक पोलीस स्थानके पेटवून दिली आहेत. पोलीस वाहने जप्त करून वाहनं सुद्धा पेटवून दिली आहेत. बांगलादेशात पोलीस सध्या फरार आहेत. कुणीही पोलीस स्थानकात थांबलेलं नाहीये. बांगलादेशामध्ये दोन हजार बारा पासूनच पोलिसांबाबत अविश्वासाचं वातावरण आहे. पोलिसांचा होत असलेला राजकीय वापर हे यामागचं कारण आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी पोलिसांना अतिरिक्त बळ वापरण्याची सूचना केली होती. यापूर्वीही मानवाधिकार उल्लंघनाचे गंभीर आरोप पोलिसांवर आहेत.
तर बांगलादेश समोर पुढं काय वाढवून ठेवलंय, बांगलादेशाचं भविष्य काय असणार आहे, देशातील सर्वसामान्य जनतेसमोर या आंदोलनानंतर काय प्रश्न उभे राहतील त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. देशात अस्थिर परिस्थिती आहे, कायदा सुव्यवस्था त्यामुळे देशामध्ये बांगलादेशामध्ये राहिली नाहीये. बांगलादेशातील वाहतूक ठप्प झाली आहे, त्यामुळे याचा आयात निर्यातीवर परिणाम झालाय. रेल्वे वाहतूक सुद्धा ठप्प करण्यात आली आहे. दंगली सुरू आहे, त्याचा उद्योगांवर परिणाम झालाय. कापड उद्योग बांगलादेशची ओळख आहे. दंगलीमुळे कापड उद्योगावर परिणाम होण्याची शक्यता आहे. बांगलादेशातील पर्यटन आणि हॉटेल व्यवसायावर सुद्धा याचा परिणाम झालेला आहे. मनोरंजन सृष्टीतील कलाकारांवर हल्ले झालेत, कलाकारांमध्ये दहशत आहे. तर जगातील सर्वात धोकादायक सीमांमध्ये भारत आणि बांगलादेशची सीमा ही कायम अतिसंवेदनशील राहिली आहे. भारत आणि बांगलादेशात चार हजार शहाण्णव किलोमीटर लांबीची आंतरराष्ट्रीय सीमा आहे. ही जगातील पाचवी सर्वात मोठी जमिनी सीमा आहे. बांगलादेश अस्तित्वात आल्यानंतर दोन्ही राष्ट्रांनी त्याला मान्यता दिली. पाकिस्तान विरुद्ध मुक्तीसंग्रामात बांगलादेशाला भारतानं दिलेलं समर्थन हे मोलाचं होतं. त्या काळी या सीमेनं भारतासाठी अनेक आव्हानं उभी केली होती, त्यामुळे ही सीमा भारतासाठी किती संवेदनशील आहे हे यावरून दिसतंय. भारत आणि बांगलादेश यांच्यात आंतरराष्ट्रीय सीमा चार हजार शहाण्णव किलोमीटरची आहे, जी भारताच्या पाच राज्यांना जोडलेली आहे. त्यात बंगाल दोन हजार दोनशे सोळा, आसाम दोनशे त्रेसष्ट, मेघालय चारशे त्रेचाळीस, तसंच त्रिपुरा आठशे छप्पन्न किलोमीटर, मिझोराम तीनशे अठरा अशा ह्या सीमा जोडलेल्या आहेत. तर भारत बांगलादेश ही सीमा जोडलेली आहे, त्यामुळं ही सीमा आणि हा संपूर्ण भाग किती संवेदनशील आहे त्यावर नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भारत आणि बांगलादेशात चार हजार शहाण्णव किलोमीटर आंतरराष्ट्रीय सीमा आहे. भारत बांगलादेश सीमा भारताच्या पाच राज्यांना जोडलेली आहे. पश्चिम बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम या राज्यांशी बांगलादेशची सीमा ही जोडलेली आहे. या पूर्ण भागात नदी, डोंगर आणि वनक्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे आणि इथूनच रोहिंग्यांचं भारतामध्ये घुसखोरी होऊ शकते अशी भीती आहे. या सीमेवरून दहशतवादी, तस्कर, घुसखोरी आणि गुन्हेगारी विश्वाचा धोका भारताला संभवतोय. द्विपक्षीय उद्योग देवाणघेवाण यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो.
यावर निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांची काय प्रतिक्रिया आहे ती सुद्धा पाहूयात.
बांगलादेशमधील अस्थिरतेचा भारतावरती कसा परिणाम होईल? बांगलादेशला भारताची साडेचार हजार किलोमीटरची सीमा लागलेली आहे. इवन नॉर्मल परिस्थितीमध्ये सुद्धा शेकडो बांगलादेशी हे भारतामध्ये घुसखोरी करत असतात. आता जर तिथे हिंसाचार वाढला, हिंदूंवरती हल्ले झाले, अवामी लीगच्या सपोर्टर्सवरती हल्ले झाले, तर मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोरी सुरू होईल की जी भारतामध्ये येईल आणि यामुळे ईशान्य भारत आणि पश्चिम बंगाल इथे मोठ्या प्रमाणामध्ये गडबड ही होऊ शकते. एवढंच नव्हे तर असं वाटतं आहे की बांगलादेशमधला जो हिंसाचार जो थांबायला पाहिजे होता त्याला वाढवण्याकरता प्रयत्न हे बाकीच्या बाहेरच्या ताकदी करतायत, खास तर पाकिस्तान आणि चीन आणि बांगलादेशचे विरोधक किंवा इतर. तर त्याच्यामुळे तिथे परिस्थिती गंभीर झाली तर भारतामध्ये, ईशान्य भारतामध्ये जे बंडखोर ज्यांना पहिले बांगलादेशमध्ये शरण मिळत नव्हती त्यांनासुद्धा चेव चढेल. तर म्हणजे सगळ्याच.